एकूणच अ, प्रभाग सातमध्ये जी काही लढाई आहे ती खऱ्या अर्थाने एक लक्षवेधी देखील आहे आणि त्याचबरोबर अजय गोंदावळे यांच्यामुळे ती अगदी प्रतिष्ठेची बनलेली आहे आणि या संदर्भातच मी आज अजय गोंदावळे यांच्याशी बातचीत करणार आहे. अजयजी, सर्वप्रथम तुमचं स्वागत. अ, खरं तर अ, नगरपरिषदेच्या निवडणुका सुरू झाल्यानंतर जे काही उमेदवारीवरून वाद सुरू होते आणि त्यामध्ये अ, जे काही प्राधान्याने जे काही उमेदवारी देण्यात आली होती त्यामध्ये अग्रक्रमाने नाव हे तुमचं होतं आणि जे काही आता अगदी प्रचाराचे आता एक दिवस फक्त शिल्लक राहिलेला आहे आणि त्यामुळे साहजिकच अ, ज्या काही अ, शिवसेनेकडून विनिंग सीट म्हणून व- ज्यांचा उल्लेख केला जातो त्यामध्ये प्राधान्याने तुमच्या सीटबाबत बोललं जात आहे, तर अ, याबाबत काय सांगाल? एकूणच अ, गेले अ, काही दिवस तुम्ही प्रचार करतायत, अ, इथल्या शहरातील नागरिकांना भेटतायत, ह्या प्रभागातील मतदारांना तुम्ही भेटतायत आणि ऑलरेडी या मतदारसंघाचं या अ, प्रभागाचं प्रतिनिधित्व तुम्ही केलेले आहात, त्यामुळे नागरिकांकडून काय कसा प्रतिसाद मिळतोय?
हं? नमस्कार, मी अजय वसंत गोंदावळे, प्रभाग क्रमांक नऊ, शिवसेनेचा अधिकृत उमेदवार. दीपकभाई केसरकर आमदार आणि आमचे जिल्हाध्यक्ष संजूजी परब यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आणि या विश्वासातून तो विश्वास सार्थक करण्यासाठी मी आज अ, अहोरात्र प्रयत्न करत आहे. लोकांची भेटीगाठी घेत आहे, प्रत्येक घरात जात आहे. लोकांकडून मला खूप आशीर्वाद मिळत आहे, कारण गेली कित्येक वर्ष मी या ठिकाणी या प्रभागात वावरत असताना अनेक प्रकारची मी कामं केलेली आहेत. अ, माझ्या नेत्यांशी संपर्क साधून कोणाची काही अडलेली कामं असतील तर ती पूर्ण केलेली आहेत. ती नगरपालिकेची असून देत, तहसीलदार ऑफिसातली असून देत, प्रांत ऑफिसातली असून देत किंवा कलेक्टर ऑफिसातली असून देत. कोणाची रेशनिंग, लोकांची काही मोठी कामं नसतात, छोटी छोटीच कामं असतात. रेशनिंगचं काम असतं, कोणाच्या दरवाजात लाईट पेटत नसते, कोणाच्या घरात नळाचं पाणी येत नसतं. अशा छोट्या छोट्या कामातून मी प्रत्येक घराशी जोडला गेलेलो आहे. त्यामुळे या ठिकाणी मी फिरत असताना लोक मला घरात नेतात, आपल्या देवासमोर उभे करून मला आशीर्वाद देतात. मला खूप आनंद आहे की मी या प्रभागात प्रत्येक घराघरात पोचलो आहे. व्यक्तिशः बोलायचं तर मी सावंतवाडी शहरात पोचलेलो आहे, परंतु या प्रभागाची नाव माझी एक वेगळी आहे. गेली पंचेचाळीस वर्ष मी या प्रभागात राहतो आणि या प्रभागातील कुठल्याही बऱ्या असून दे, वाईट असून दे, सगळ्या प्रसंगांना मी हजर असतो. प्रत्येकाला मी धीर देत असतो. काही कामं असतील, काही अ, कोणाचा अम, अ, सत्कार करायचा असू दे, कोणाच्या घरी जाऊन त्याला भेटायचं असू दे, वाईट प्रसंगाच्या वेळी तर भेटावं लागतं आणि त्यावेळी आपण जर त्यांच्याशी उभे राहिलो तर त्याचा आपल्याला आयुष्यात खूप फायदा होत असतो आणि एक मनाला शांती मिळत असते की आपण त्याच्याशी अ, जोडलेला आहोत आणि त्या व्यक्तीलाही वाटतं की आपल्याबरोबर कोणतरी आहे. असा धीर देण्याचं काम मी नेहमी या प्रभागामध्ये करत असतो. त्यामुळे या प्रभागात फिरत असताना, प्रचार करत असताना दीपकभाईंनी केलेली कामे, संजूजी परब यांनी केलेली कामे व मी वैयक्तिक त्यांच्याकडून करून घेतलेली कामे, यामुळे मला या प्रभागात चांगला प्रतिसाद मिळतो आहे, एक चांगला आशीर्वाद मिळतो आहे आणि नक्कीच माझं यश शंभर टक्के आहे असं मला यामुळे खात्री वाटते.
अ, खरं तर हा प्रभाग म्हणजे एक उच्चभ्रू लोकांचा, एक उच्च शिक्षित लोक या प्रभागामध्ये राहतात, त्यामुळे नक्कीच या लोकांकडून कसा प्रतिसाद मिळतो?
प्रभाग क्रमांक नऊ यामध्ये उच्च शिक्षित म्हणजे शिक्षकांचाच हा एक प्रभाग आहे. या ठिकाणी प्रत्येक विद्यालयातले शिक्षक या ठिकाणी आपले स्थान त्यांनी केलेलं आहे, या ठिकाणी ते राहतात. आणि हे शिक्षक लोक असतील, काही बिझनेसमॅन या मोठे मोठे सावंतवाडी शहरातील बिझनेसमॅन या प्रभागात राहतात. एकंदरीत हा प्रभाग आहे तो एक चांगला प्रभाग आहे, अतिशय म्हणजे व्यवस्थित प्रभाग आहे. या ठिकाणचे रस्ते बघितलेत, नळपाणी व्यवस्था बघितली किंवा या ठिकाणची गटार व्यवस्था बघितली तर चांगल्या प्रकारची आहे, लाईट व्यवस्था चांगल्या प्रकारची आहे. दीपकभाईंनी या प्रभागाला भरपूर काही दिलेलं आहे, त्यामुळे या प्रभागात काम करत असताना दीपकभाईंची लोक लोक आठवण काढतात. बंदिस्त नाले, बंदिस्त गटार जर बघितले तर या प्रभागात जास्त आम्ही करून घेतलेली आहेत कामं, त्यामुळे या प्रभागात चांगली स्थिती आहे, लोकां लोकांना चांगलं वाटतं.
खरं तर या भा या प्रभागाचं तुम्ही यापूर्वी प्रतिनिधित्व केलेलं आहे, त्यामुळे अनेक विकास कामं ह्या प्रभागामध्ये झालेली आहेत आणि त्याचमुळे एक हक्काचा माणूस म्हणून तुमची एक या प्रभागामध्ये ओळख आहे आणि आम्ही ती अनुभवतो आहे. तर एकूणच हे काम करत असताना आता तुम्ही पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जात आहेत, लोकांच्या निश्चितच तुमच्याकडून अपेक्षा इथल्या प्रभागातील वाढलेल्या आहेत. तर प्राधान्याने इथे फिरत असताना या प्रभागामध्ये जी काही उर्वरित विकास कामं आहेत जी प्राधान्याने तुम्ही घेणार आहात लोकांसाठी, तर अशी कोणती विकास कामं आहेत जी तुम्हाला प्राधान्याने तुम्ही त्यावर लक्ष देणार आहात?
आता बघितलं तर या ठिकाणी एक थोडीशी काय झालं, पूर्वी चाळीस वर्षापूर्वीची जी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन पाण्याची इथे होती. आज दीपकभाईंच्या माध्यमातून एक पाण्याची टाकी गरड विभागात बांधली जात आहे आणि मला वाटतं ती टाकी कमीत कमी पंधरा लाख लिटरपेक्षा जास्त क्षमतेची आहे. त्यामुळे एक मोठी भली मोठी टाकी इथे बांधली जात असल्यामुळे आणि त्याचं त्यातूनच या सर्व संपूर्ण माझ्या नऊ नंबर प्रभागाला पाणी पुरवठा होणार आहे आणि त्याचं प्रत्यक्षात कामसुद्धा सुरू झालेलं आहे. सर्वोदय नगरात पाईपलाईन खोदून ती घालण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपण जर रस्त्यावरून जाताना बघितला तर आतासुद्धा एक काळ्या कलरचा एक मोठा जाडा पाईप जो घातला जात आहे तो पाईपच नळाचा पाईप आहे आणि सत्तावन्न कोटीची नळ पाणी योजना जी आहे सावंतवाडी शहरात दीपकभाईंनी आणलेली आहे, या योजनेतून ते पाणी त्या टाकीमध्ये येणार आहे आणि इथल्या जनतेला मला वाटतं चोवीस तास पाण्याचा पुरवठा त्यामुळे होणार आहे. त्यामुळे ती एक मोठी समस्या आहे पाण्याची, ती इथली मिटेल. दुसरी गोष्ट, या विभागात गॅस पाईपलाईनचं पण काम आता चालू आहे, एक कंपनी गॅस पाईपलाईन करते आहे, त्यामुळे ते पण होऊन जाईल गॅस पाईपलाईन. म्हणजे सुविधांचा जर विषय घेतला तर या प्रभागात प्रत्येक सुविधा ही पहिली येते. या प्रभागात जर आपण फिरलात तर या प्रभागातील छोटे मोठे सगळे रस्ते हे डांबरीकरण किंवा कॉन्क्रिटीकरणने पूर्ण झालेले आहेत. गटारची व्यवस्था बघितलं तर तीसुद्धा व्यवस्थितरित्या पूर्ण झालेली आहे. बंदिस्त गटारांचं कामसुद्धा आत्ता सध्या परिस्थिती चालू आहे. अशा प्रकारे एक चांगला हा प्रभाग आहे आणि लोकांना जे आवडतं, दीपकभाईंचा एक हे असतो की ज्यावेळी दीपकभाई कुठलंही काम करत असतात त्यावेळी त्या तेथील जे लोक असतात त्या लोकांशी संपर्क साधून त्यांना कसं काम हवं आहे हे पहिले विचारलं जातं आणि त्यानंतरच त्या ठिकाणी काम सुरू केलं जातं. त्यामुळे दीपकभाईंच्या एक इथे एक जो हे आहे वजन आहे, दीपकभाईंच्या शब्दाला जो एक मान आहे, हा मान त्याचा फायदा मला निश्चितपणे होत आहे आणि दीपकभाईंमुळे मी या रिंगणात उतरलो आणि दीपकभाईंमुळेच या रिंगणात मी विजयी होईन अशी मला खात्री वाटते.
खरं तर या प्रभागामध्ये जे काही उच्चशिक्षित वर्ग आहे तर त्यांच्याकडून देखील या प्रभागात आम्ही फिरताना आपण एक वारंवार मागणी होताना दिसते आहे की इथे कुठेतरी म्हणजे जिथे जिथे शक्य असेल तिथे मिनी गार्डन वगैरे अशा काही संकल्पना राबवाव्यात. या संदर्भात आपण काय तसा विचार केला आहे का?
सावंतवाडीमध्ये जी म्हणजे छोटी जिम हा जो प्रकार संजू परब नगराध्यक्ष असताना जो आला तो पहिले पहिली जिम मी माझ्या प्रभागात बसवून घेतली. प्रभाग क्रमांक नऊमध्ये जे भाऊविषयांचं घर आहे याच्यासमोर जी छोटी जिम ही बसवली गेली, त्यामुळे इथे वृद्धांपासून छोट्या बा बालकांपर्यंत सगळेजण त्या ठिकाणी व्यायाम करत असतात किंवा खेळ खेळत असतात. अशा प्रकारे या प्रभागामध्ये काही अनेक हे प्लॉट आहेत जे नगरपालिकेच्या मालकीचे आहेत, त्यातील काही प्लॉट हे गार्डनसाठी झालेले आहेत मंजूर. त्या ठिकाणी मी निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी मी ते गार्डन करेन. वृद्धांना बसण्यासाठी व तरुणांना बसण्यासाठी अशा जागा त्यामुळे ते तयार होतील आणि एक चांगलं वातावरण, एक चांगली चर्चा त्यातून घडेल आणि या समाजात एक चांगली म्हणजे एकी निर्माण होईल. समाजात एकी निर्माण असणं खूप महत्त्वाचं असतं आणि ती एकी त्याच्यामुळे निर्माण होईल, त्यामुळे तसं मला करण्याचा माझा मानस आहे.
म्हणजे थोडक्यात हा जो सामाजिक सलोखा आहे तो तुम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न करता.
हां, या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन हे समप्रमाणात राहतात आणि आमच्यामध्ये कुठलाही म्हणजे भेदभाव नसतो. या समाजात प्रत्येक सण हे एकत्र आम्ही करत असतो आणि एकत्र आनंद घेत असतो. त्यामुळे या स हा जो विषय आहे हा इथे कायम टिकवून राहण्यासाठी दीपकभाईंची आवश्यकता आहे आणि दीपकभाईंचं पॅनल येणं खूप आवश्यक आहे.
खरं तर एक महत्त्वाचा विषय समोर येतो म्हणजे सावंतवाडी शहराच्या बाबतीत जेव्हा आपण हे एक सुंदर शहर, स्वच्छ शहर अशा पद्धतीने आपण अभिमानाने सांगत असतो, मात्र काही ठिकाणी ड्रेनेजचा विषय फार जटिल बनत चाललेला आहे. मात्र प्रभाग नऊमध्ये तेवढ्या प्रमाणात त्याचं तो समस्या जाणवत नाही. त्यासाठी तुम्ही अशी काही उपाययोजना केली की यावर काय लक्ष दिलात की जेणेकरून ही समस्या इथे उद्भवत नाही आणि तीच कुठेतरी तोच पॅटर्न इतर प्रभागामध्ये देखील राबणं गरजेचं आहे?
प्रभाग क्रमांक नऊमध्ये काम करत असताना मी मी स्वतः बिल्डर आहे. मी स्वतःच त्याची काळजी घेतो की आपल्या ड्रेनेजचं पाणी बाहेर जाता कामा नये. तसेच येथील जनता ही एक शैक्षणिक पात्रता पा प्राप्त असलेली हे आहे आणि शिक्षित लोक आहेत, त्याच्यामुळे आपली व्यवस्था पाण्याची ड्रेनेजची त्यांनी स्वतःहून केलेली आहे आणि त्यामध्ये जर काही आवश्यकता लागली तर मी त्या ठिकाणी जाऊन त्यांना माहिती देत असतो, कशा प्रकारे आपण ड ड्रेनेजचं पाणी मुरवता येईल या प्रकारची मी माहिती देत असतो. त्यामुळे या ठिकाणी थोडी एकदम म्हणजे नव्वद टक्के इथे ही समस्या नाही आहे, एक दहा ठिकाणी कुठेतरी असेल पण नव्वद टक्के या ठिकाणी ती समस्या नाही आहे.
खरं तर म्हणजे मी जसं सुरुवातीला म्हणालो होतो की जेव्हा शिवसेनेकडून तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर प्रतिस्पर्धी असणारी भाजपाकडून अगदी अखेरच्या क्षणापर्यंत तुमच्या विरोधात उमेदवार कोण उभा करावं अशा परिस्थिती निर्माण झाली होती, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
काय झालं की या प्रभागामध्ये मी एक सगळ्यांना परिचित असलेला व्यक्ती आहे आणि या प्रभागात काम करत असताना प्रत्येक काम, प्रत्येक व्यक्तीचं काम, मग तो छोटा असेल, मोठा असेल, कोणी असेल, तर त्या व्यक्तीच्यापर्यंत मी पोचतो, त्याचं मी काम करत असतो. त्यामुळे या प्रभागात सगळ्यांचंच मत असं होतं की आपण कोणी उभं राहायचं नाही. बऱ्याच ठिकाणी दुसरे लोक गेले, परंतु त्यांना उमेदवार मिळणं कठीण झालं, कारण लोकांशी माझी नाळ जुळलेली आहे. त्यामुळे प्रत्येकजण सांगायला लागलं की नाही बाबा, अजय उभा आहे तर आम्ही उभे राहणार नाही, अजय उभा आहे तर आम्ही उभे राहणार नाही. त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला, परंतु ठीक आहे, जे आता आहे लढायचे तर आहे, लढ लढूया आपण, त्याच्यात काय नाही, आपण आनंदाने लढायला तयार आहे.
खरं तर जे काही उमेदवार आहेत त्यामधले शिवसेनेचे जे उमेदवार आहेत त्यामध्ये एक विनिंग सीट म्हणून तुमच्याकडे पाहिलं जाते, काय सांगा?
हां, या प्रभागात माझं काम असल्यामुळे दीपकभाईंनी स्वतः बघितलेलं आहे की या प्रभागात माझा थोडासा प्रभाव आहे लोकांवर. लोक मला मा म्हणजे मला लोक स्वीकारतात, लोकांच्या घराघरात मला बोलवतात आणि लोकांकडून दीपकभाईंना जी प्रतिक्रिया गेली त्या प्रतिक्रियेतून लोकांनी मला स्वीकारलं आहे, असं दीपकभाईंचा जो हे आहे, विश्वास आहे, तो विश्वास सार्थकी होण्यासाठी मी प्रयत्न करत आहे आणि त्याप्रमाणे चालत आहे.
खरं तर गोंदावळे यांच्यासोबत या प्रभागामध्ये आरवारी मॅडम आहेत आणि त्या देखील पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहेत. जरी चेहरा म्हणून त्या नवीन असल्या तरी त्यांचे मिस्टर असतील किंवा त्यांचा आरवारी परिवार असेल हा सावंतवाडीला परिचित आहेत आणि त्यामुळे नि निश्चित निश्चितच त्या देखील या निवडणुकीला सामोरे जात असताना नेमका त्यांचा काय अनुभव आहे, लोकांकडून काय त्यांना प्रतिसाद मिळतो हे आपण जाणून घेऊ.
अ, नमस्कार, माझं नाव पूजा अमित अरवारी. मी प्रभाग नऊ मधून शिवसेनेची अधिकृत उमेदवार नगरसेविका म्हणून उभी आहे. अ, आता आम्ही अ, या निवडणुकीचा प्रचार करत असताना घरोघरी फिरत आहोत. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. जरी चेहरा नवीन असला तरी बरीच लोक आम्हाला बरीच लोक आम्हाला ओळखत आहेत. चांगला अ, गप्पा घरात बोलवून अ, आशीर्वाद देत आहेत, शुभेच्छा देत आहेत. अ, त्यामुळे आम्हाला निश्चितच वाटतं हा विजय आमचाच आहे.
तर ह्या होत्या आरवारी मॅडम. एकूणच जर पाहिलं असेल तर प्रभाग नऊमध्ये ह्या दोन्ही उमेदवारांचा जो काय आत्मविश्वास आहे आणि त्यामुळे निश्चितच त्यांना जिंकण्याचा एक विश्वास आहे आणि खऱ्या अर्थानं ज्या या प्रभागामध्ये दीपकभाई केसरकर यांनी जी काही कामं केलेली आहे आणि त्याचबरोबर अजय गोंदावळे यांचा या प प्रभागामध्ये असलेला जनसंपर्क आहे आणि त्या जोरावर निश्चित विजय आपला आहे असा विश्वास अजय गोंदावळे आणि सो आरवारी मॅडम यांनी व्यक्त केलेला आहे.